महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, नाशिक विभागीय मंडळ, नाशिक. परीक्षा काळात विद्यार्थ्यांमधील ताणतणाव कमी करण्यासाठी उपयुक्त बाबी. आपली दिनचर्या निश्चित करावी. प्रत्येक कामासाठी विशिष्ट वेळ द्यावा. अभ्यासाचे व वेळेचे नियोजन करण्यासाठी वेळापत्रक तयार करावे. नियमित व्यायाम, योग्य आणि सकस आहार घ्यावा. मेडिटेशन स्लॅश ध्यानधारणा हा देखील तणाव कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. आपल्या क्षमतेनुसार काम करा. इतरांशी स्वतःची तुलना करू नका. कुठल्याही गोष्टींबाबत प्रथमतः नेहमी सकारात्मक विचार करा. आपले जवळचे व विश्वासू मित्र असतील तर त्यांच्याशी मनमोकळेपणाने चर्चा करा. ताणतणावासंदर्भात किंवा अभ्यासाबाबत काही अडचणी असतील तर आई वडील व भावंडांशीही मनमोकळेपणे बोला. मनाला आणि शरीराला आनंददायी वाटणारे मधुर संगीत अथवा गाणी ऐका. आपले ध्येय निश्चित करा. त्यानुसार ताण न घेता ते साध्य करण्याचा प्रयत्न करा. परीक्षा हे यश मिळवण्याचं एक साधन आहे, ते अंतिम साध्य नाही हे लक्षात घ्या. परीक्षेचा खूप बाऊ न करता, ताण न घेता त्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा. अधिक ताणतणाव जाणवल्यास आपले शिक्षक व समुपदेशक यांचा सल्ला नक्की घ्या.